मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. हैदराबादने आरसीबीचा पराभव केल्याने आता मुंबई इंडियन्सचा पॉइंट्स टेबलच्या टॉपवर जाण्याचा रस्ता क्लिअर होताना दिसतोय. मुंबई फायनलमध्ये कशी पोहोचणार, याचाच आढावा आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तसेच तुम्ही पलटणचे चाहते असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. लखनौच्या एकाना स्टेडियमवर झालेल्या सामन्यात हैदराबादने आरसीबीचा पराभव केल्याने प्लेऑफची गणित बिघडवली आहेत. I P L दोन हजार पंचवीस मध्ये मुंबई इंडियन्स संघाने प्लेऑफमध्ये स्थान मिळवले आहे. मात्र टॉप टू मध्ये स्थान मिळवून अंतिम फेरी गाठण्याची दोन संधी मिळवण्यासाठी त्यांना आता इतर संघांच्या कामगिरीवर अवलंबून राहावे लागणार आहे. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध झालेल्या पराभवानंतर मुंबईच्या टॉप टू मधील आशांना फारसा धक्का बसला नसला तरी समीकरण अधिक रंजक बनलं आहे. थोडक्यात, मुंबईला त्यांचा शेवटचा सामना जिंकून अठरा गुणांपर्यंत पोहोचणे आवश्यक आहे आणि त्याचबरोबर गुजरात, आरसीबी आणि पंजाब या तीनपैकी किमान दोन संघांनी त्यांचे उर्वरित सामने गमावले पाहिजेत. अशा परिस्थितीत मुंबईचा चांगला नेट रनरेट त्यांना टॉप टू मध्ये स्थान मिळवून देऊ शकतो. जर मुंबई इंडियन्स पंजाब किंग्ज विरुद्ध हरली तर त्यांना एलिमिनेटरमध्ये खेळावे लागेल, ज्यामुळे मुंबईचा अंतिम फेरीपर्यंत पोहोचण्याचा मार्ग अधिक खडतर होऊ शकतो. मित्रांनो, मुंबई इंडियन्स टॉप टू मध्ये फिनिश करेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.